भक्त प्रल्हादाला राजगादीवर बसवलं, त्याचा राजतिलक केला. आता याचा मजार्थ तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्या घरी जर एखादा मुलगा सात्विक आणि भक्ती मार्गातला जन्माला आला तर त्याला तुम्ही अडवू नका, त्याला अडवू नका. अडवणे म्हणजे हिरण्यकश्यप आहे. त्याला त्याची भक्ती करू द्या. आता बरेच लोक, मुलगा जर भजनात जाण्याकरता निघाला तर बाबा तुला हेच काम राहिले, शाळा शिक. अरे शाळा शिकूनही काही मुलं भक्ती मार्ग करतात, करू द्या त्यांना, कारण भक्ती उद्धाराचा मार्ग आहे. भक्तीने तरले. मी कालच सांगितलं, धंदा हा धंदा.